बंजारा समाजाच्या वतीने तेवीस तारखेला महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ह्या महामोर्चा लातूर जिल्ह्यातील सर्व बंजारा बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येनं पंचवीस ते तीस हजार बंजारा बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कारण की एस टी समाजाची जी आमची ही जुनी मागणी आहे, सातत्याने ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे, पण राज्यकर्त्यांनी ही काही मागणी आमची पूर्ण केलेली नाही. म्हणून आम्ही ही रस्त्यावर लढाई लढण्यासाठी आता महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये संबंध बंजारा बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. म्हणून शासनाला जाग यावं, शासनाने या गोष्टीचा विचार करावा, यासाठी आम्ही एस टी आरक्षणाचा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे. म्हणून आपल्या
प्रमुख मागण्या काय?
प्रमुख बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये कंसात एस टी मध्ये समाविष्ट करावं. दुसरी मागणी आहे बंजारा समाजातील जी काही आरक्षणामध्ये घुसखोरी होती ती थांबवण्यात यावी. तिसरी मागणी आमची आहे कर्नाटक धर्तीवर तांडा विकास कॉर्पोरेशन व्हावं. चौथी मागणी बार्टीच्या धर्तीवर ओनारटी स्थापन करण्यात यावी. आणि पाचवी मागणी वसंतराव नाईक पुतळा जुना जिल्हाधिकारी कार्यालय ते बसवण्यात यावे. ही सात ही सर्व मागणी घेऊन आम्ही उद्या तेवीस तारखेला महामोर्चाचं आयोजन या ठिकाणी सकल बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
सकल बंजारा समाजाच्या वतीनं दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते जिल्हाधिकारी जुने जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. महामोर्चाचा उद्देश आहे बंजारा समाजाला एकच नाव संपूर्ण भारतामध्ये बंजारा या नावानं ओळखलं जावं आणि एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं. तर मी समस्त लातूर जिल्ह्यातील बंजारा समाजाला आव्हान करतो की या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपलं सर्व कामधंदा सोडून समाजासाठी एकत्र यावं आणि या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशी सकल बंजारा समाजाच्या वतीनं विनंती करतो.